ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढ उपक्रमासाठी यड्रावकर कुटुंबीय निश्चितपणे पाठीशी राहील: संजय पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यातील मुलांना वाव देण्यासाठी प्रज्ञाशोध परीक्षेची संकल्पना आमच्यासमोर आणली. मुलांना वाव देण्यासाठी जे जे उपक्रम असतील ते निदर्शनास आणून द्या. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे अभिवचन देतो, असे प्रतिपादन संजय पाटील यड्रावकर यांनी केले. शिरोळ तालुका प्रज्ञाशोध परीक्षेप्रसंगी केंद्रशाळा चिपरी येथे परीक्षा भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
ते पुढे म्हणाले की अशा प्रकारच्या परीक्षा आज आपण पहिली, दुसरी, तिसरीच्या घेत आहोत. दरवर्षी या परीक्षा आपण घ्याव्यात, त्यासाठी लागेल ते सर्व सहाय्य आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशन हे राजकारण विरहित काम करणारे फाउंडेशन निश्चितपणे करेल. दरवर्षी आम्हाला काम करण्याची संधी द्यावी. पुढील वर्षी सहावीच्या वर्गाचाही प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये समावेश केला जाईल. एक नवीन उपक्रम घेतल्याबद्दल गट शिक्षण अधिकारी भारती कोळी मॅडम, सर्व अधिकारी, सर्व शिक्षक यांचे अभिनंदन करतो. दरम्यान राजर्षी शाहू विद्या मंदिर शिरोळ नंबर 1 येथील परीक्षा केंद्रास गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांनी भेट देऊन पाहणी केली. शिरोळ तालुका प्रज्ञाशोध परीक्षा एकूण 17 केंद्रांवर घेण्यात आली. एकंदरीत मराठी माध्यमचे इयत्ता पहिलीचे 2639, दुसरीचे 3007, तिसरीचे 3533 विद्यार्थ्यांनी तर उर्दू माध्यमातील पहिली 275, दुसरी 273, तिसरी 296 यांनी परीक्षा दिली. तालुक्यातील एकूण 10,023 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षेच्या यशस्वीतेसाठी गटविकास अधिकारी शंकर कवितके, गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभाग प्रमुख अनिल ओमासे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, नारायण पाटील, सर्व केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व प्रज्ञाशोध कोर कमिटीचे सहकारी लाभले. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, जयसिंगपूर.